चॅम्पियन्स फुटबॉल क्लब आणि माहीर नाईकवाडी फुटबॉल club Miraj फुटबॉल टर्फ नॉक आऊट champions trophy 2024 22 वर्षाखालील मुलांचे फुटबॉल लीग सामन्याचे आयोजन दिनांक 10 आणि 11 रोजी ऑक्सिजन पार्क ग्राउंडवर केले होते. फुटबॉल लीग स्पर्धेचे उद्घाटन प्राध्यापक डॉक्टर गौतम प्रज्ञासूर्य सर, माजी अध्यक्ष, बालकल्याण समिती, सांगली जिल्हा व जनाब युनुसजी बागवान, प्रसिद्ध उद्योजक तथा पत्रकार, माहिती अधिकार प्रतिनिधी यांच्या सन्माननीय उपस्थितीत श्रीफळ वाढवून करण्यात आले. तत्पूर्वी फुटबॉल संघातील खेळाडू यांची ओळख करून देऊन स्पर्धेला सुरुवात झाली. सदर स्पर्धेत 12 फुटबॉल संघांनी अनुक्रमे MNFC, CFC, Anna FC, BIFC, FFC, United FC, MPFC, doctor FC, KFC, BFC, railway young boys या संघांनी भाग घेतला होता. अंतिम सामन्यात चॅम्पियन फुटबॉल क्लब हा विजेता तर माहीर नाईकवाडी फुटबॉल क्लब उपविजेता संघ ठरला. अंतिम सामन्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय नितेश दादा कांबळे, दयानंद दादा खोत, आकाश भैया कांबळे उपस्थित होते. त्यांच्या शुभ हस्ते विजेत्या व उपविजेत्या संघाला भव्य ट्रॉफी व रोख रक्कम बक्षीस म्हणून देण्यात आली. टर्फ नॉक आऊट फुटबॉल स्पर्धेसाठी प्रथम क्रमांकाचे बक्षीस रोख रक्कम 7000 रुपये माननीय नितेशदादा कांबळे यांच्यामार्फत, तर द्वितीय क्रमांकाचे बक्षीस रोख रुपये 4000 माननीय दयानंद दादा खोत यांच्यामार्फत आणि सर्व चषक माननीय आकाश भैया कांबळे यांच्याकडून देण्यात आले होते. सामन्याचं संयोजन जनाब मलिक भाई नायकवडी, जनाब इब्राहिम देसाई, सुलतान नायकवडी, इसाक देसाई, प्रथमेश परदेशी, युवराज नाईक, अरमान देसाई, अजिम नायकवडी, सादिक देसाई, एबालू मोबू, आमोस मोबू, रेहान अत्तार, मोहम्मद शेख, साहिल बेक, जैद मोमीन, अली मोमीन यांनी केले. विजेता व सर्व सर्व सहभागी संघाचे हार्दिक अभिनंदन.